मुलगा अंचा हलगर जी गमावला येथील डॉक्टर बडे यांच्यावर अजूनही कारवाई नाही जळगाव जामोद जिल्हा बुलढाणा धानोरा महासिद्ध येथील रहिवासी महादेव शंकर गवाळे या गोरगरीब शेतकऱ्याने आपल्या कुटुंबातील आधारस्तंभ सव्वीस वर्षीय पवन महादेव गवाळे याला डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे गमावला आहे या प्रकरणात त्यांनी दिलेल्या तोंडी फिर्यादीनुसार डॉक्टर बडे यांच्यावर अजूनही कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने पीडित कुटुंबात प्रचंड संताप आणि दुःखाचे वातावरण आहे महादेव गवाळे यांनी नांदुरा पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक एक वीस एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी रात्री त्यांचा मोठा मुलगा पवन याला अचानक उलट्या आणि शौचाच्या तक्रारी सुरू झाल्या त्याला घरगुती उपाय करून थांबवण्याचा प्रयत्न केला गेला पण प्रकृतीत सुधारणा न झाल्याने त्याला सुरुवातीला गावातील डॉक्टरांकडे नंतर आसलगाव येथील दवाखान्यात नेण्यात आले तिथेही समाधानकारक उपचार न मिळाल्याने शेवटी पवनला नांदुरा येथील डॉक्टर बडे यांच्या खासगी रुग्णालयात भरती करण्यात आले सुरुवातीला त्याच्यावर काही प्राथमिक तपासण्या आणि सलाईन लावण्यात आले क्लॅबमधून मिळालेल्या रिपोर्टनुसार पवनच्या किडनीवर गंभीर परिणाम झाला होता आणि रक्तातील पेशंटची संख्या वाढलेली होती हे रिपोर्ट डॉक्टर बडे यांना त्यांच्या असिस्टंट डॉक्टर कडून व्हॉट्सअपवर डॉक्टर बडे स्वतः रुग्णालयात न हजर राहता माळ्यावर राहू लागले रात्री अकराच्या सुमारास पवनची प्रकृती अधिकच खालावली त्यावेळी असिस्टंट डॉक्टरांनी सांगितले की रुग्णाला पुढील उपचारासाठी खामगाव किंवा अकोला येथे हलवावे गवाळे कुटुंबियांनी यास तीव्र आक्षेप घेतला कारण रुग्णालयात सर्व सुविधा असूनही अशा मध्यरात्री रुग्ण हलवण्याचा सल्ला देण्यात आला होता याच गोंधळात पवनची तब्येत अधिकच बिघडली आणि रात्री एक वाजता त्याचा मृत्यू झाला सर्वात धक्कादायक बाब म्हणजे रुग्णालयात ऑक्सिजनची सुविधा असूनही गंभीर अवस्थेत असलेल्या पवनला ऑक्सिजन दिला गेला नाही डॉक्टर बडे यांच्या अनुपस्थितीत असिस्टंट डॉक्टरांनी यथाशक्ती उपचार केले पण वेळ निघून गेली होती त्यामुळे गवाळे कुटुंबाचा विश्वास डॉक्टरांवरून उडाला आहे महादेव गवाळे यांनी स्पष्टपणे आरोप केला आहे की डॉक्टर बडे यांच्या निष्काळजीपणामुळे वेळेवर योग्य उपचार न दिल्यामुळे आणि आवश्यक त्या काळजीत उणी ठेवल्यामुळे त्यांचा मुलगा पवन याचा मृत्यू झाला त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तोंडी तक्रार दिली असूनही आजपर्यंत कोणतीही कारवाई झाली नाही ही अत्यंत दुर्दैवी आणि अन्यायकारक गोष्ट आहे गोरगरीब कुटुंबातील या दुर्दैवी घटनेनंतर जनतेत संतापाची लाट आहे गवाळे कुटुंब आणि समाजातील नागरिकांची मागणी आहे की संबंधित डॉक्टर बडे यांच्यावर तात्काळ कारवाई करून पीडित कुटुंबाला न्याय द्यावा अशा प्रकारच्या निष्काळजी डॉक्टरांपासून इतर नागरिकांनी सावध राहावे आणि प्रशासनाने यापुढे असे प्रकार घडू न देता कठोर पावले उचलावीत हीच समाजाची मागणी आहे तर याची ट्रीटमेंट पाहिजे ट्रीटमेंट केली तर ते म्हणत नाही हे डॉक्टर बघते म्हणे आणि आम्ही डॉक्टरला पाठवतो त्याच्यानंतर त्याची डॉक्टर आलाच नाही आणि आम्ही लय आक्रोश केला की आमच्या मुलाला बघा तब्येत खराब होत आहे खराब होत आहे पण ते सुनायला तयारच नव्हते ते म्हणून आम्ही चार चार खालचे डॉक्टर असल्यावर मोठ्या डॉक्टरचं काही काम नाही आणि स्वतः पेशंट ऑक्सिजन मागत होता पण सुविधा असल्यावर त्यांनी लावल्या बी नाही आणि दहा साडे दहा वाजेपासून त्याची तब्येत बिघडली त्यावेळेस पासून डॉक्टरले त्या असिस्टंट डॉक्टरला सांगले की मला डॉक्टरचा नंबर द्या फोन द्या मी बोलावतो डॉक्टर कुठे असेल तर ते मला डॉक्टर येत नाही मग म्हटलं बाबा हे या बळीच्या हॉस्पिटलमध्ये नावावर दवाखाना आणि तुम्ही चालवता का म्हटलं असिस्टंट डॉक्टर म्हणून की हे तुम्ही बळीला बोलावू शकत नाही बळे आलाच नाही आणि त्याच्यामुळे पेशंट दगावला म्हणून आमची अशी इच्छा आहे की याच्यावर कारवाई व्हावी आम्ही पोलिस स्टेशनने बी तक्रार दिलेली आहे आणि याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा ही आमची अपेक्षा आहे पोलिसांनी काय कारवाई केली आता पोलिसांनी काही कारवाई केली नाही दोन घंटेत आमची ते हे पण नोंदवली नाही कंप्लेंट पण नोंदवली नाही आणि पेशंटला आणायचीच घाई केली त्यांनी दवाखान्यातून आता पुढे काय अपेक्षा आहे आपली आमची हेच अपेक्षा आहे की आम्हाला न्याय मिळावा आमचा पेशंट यायच्या डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे गेला हीच आमची अपेक्षा आहे की त्यांना त्याच्यावर ते गुन्हा दाखल व्हावा बस काहीच नाही याच्यापासून म्हणजे मिनिमम दुसरे पेशंट तरी यायले असे होऊ नये की आमचा पेशंट गेला तर दुसऱ्या ते तरी या डॉक्टरांचं उपचार करण्याची जे आहे कोण कोणत्या याच्यावर उपचार करू शकतात हे ते काय आता ते आपले हे हृदयरोग तज्ज्ञ आहेत आणि त्याने मुलाची क्रिटीनाईन पण वाढलं होतं चार पॉईंट चार झालं पेशे पण वाढल्या होत्या त्याच्या एकोणीस हजार आठशे आपला मुलगा किडनीग्रस्त होता याच्यावरून दिसून येते हो आता त्याला मुतखड्याची शिकायत होती तर त्याने त्याच्या क्रिटीनाईन पण वाढून आलं त्याच्यावर उपचारच केला नाही ये नाही ये ना हा संडाचा याचाच उपचार केला यांनी म्हणजे चुकीच्या पद्धतीनं उपचार केल्यामुळे हा उपचारा दरम्यान मृत्यू झाला आपला आरोप आहे चुकीच्या पद्धतीनंच डॉक्टरांनी इलाज केला म्हणून त्याचा पेशंट दगावला हाच आमचा आरोप आहे त्याच्यावर ठीक धन्यवाद